पहिलवान आहे मी, योद्धा, युद्ध करू शकतो. कोण आहे मी? योद्धा. राजाला महाराज म्हणले, जोपर्यंत जेव्हा जेव्हा युद्ध तेव्हा तेव्हा तू योद्धा, युद्ध संपल्यावर तू कोण? खरे खरे. प्रजा आहे तोपर्यंत, प्रजा आहे तोपर्यंत राजा, पैसा आहे तोपर्यंत युद्ध आहे तेव्हा तू योद्धा, हे सगळं संपल्यावर तू कोण? राजा म्हणला, आता हे तुम्हीच सांगा, मी नेमका कोण? साधू म्हणले, असं म्हणणारा तरी तू कोण? नाही कळलं सगळ्याला, असं म्हणणारा तरी तू कोण? कोण आहे तुम्ही सांगा. हा, काही बी आपलं इतकंच नाक असतं एखाद्या बाईला, इतकंच नाक, थोडा बरा कलर गोरा, अगा माय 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 माय, तिचा थाट. 4च महिने परळीत राहिलेली, अंबाजोगाईला नाही तर परळीला लेकरं शिकवायला, ट्युशनला लेकरं भाकरी घालायला, गावाकडे सप्त्याला नाही तर लग्नाला यावा आणि मग थाट बघावा, साईड पदर काय काढणार, भावाचे केस काय कापणार, अगा माय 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 माय. बसताना गावातल्या जकड म्हातारी पशी बसणार आणि तिथं तिचा आकार बघावा. आमचे ते ना, आमच्या त्यांचं ना, अशी शुद्ध हाणणार लगेच. 4च महिन्यात भाकरी झाल्या असती बरं का, काही नाही बाकी काही नाही. हा, आमचे ते नाव, आमच्या त्यांचं नाव, आणि कुणाला सांगणार? म्हातारीला. आमच्या त्यांचं ना, अगं तुमचे ते त्या म्हातारीनं भोंगळे बघितले बारू, कशाला सांगायला लागले? तुझ्या नवऱ्याचं बाळापणच त्या म्हातारीने केलेले, बरोबर आहे का चुकीचं? बोला की आता. आणि आमचे ते ना, आमचे हे ना, तुमचे ते गावाचे कुपाटे लावून परळीला गेले, त्यांनी एका बी दुकानदाराची उधार दिले नाही. यमुना तू 1.5 वर्ष झाला आली, आम्हाला माहिती तू हा काय चालीच आहे ती. विनाकारण आकार आणि जाऊ. आता माझ्या सगळ्या चॅनलला कथा कीर्तन असते त्यांना बोला बरं, रोज कथा आहे का नाही टीव्हीला माझी? बोला की, बघितली का नाही? युट्यूबला बघा, फेसबुकला बघा, इंस्टाग्रामला बघा, कुठं बी नाव कुणाचं बी टाका, कीर्तन माझंच येणार, काही अडचण नाही. प्रसिद्धीच तेवढी ना, बरोबर आहे का नाही? जितवा कीर्तन आपल्याशी चलतच नाही, चलतंय का सांगा? कवा बी 12 महिने आहे का नाही? बोला की, बोला की. टीव्हीतला महाराज आहे मी, येडे हो टीव्हीतला, तुम्हाला इज्जत नाही माझी इज्जत. हा, 7-7 वर्ष मला बोलत नाहीत, माझी माझी इज्जत करायला लागला. अरे मी तुमच्यासाठी टीव्ही फोडून बाहेर आलो. सकाळी टीव्ही होतो मी, नव्हतो का? सकाळी नव्हतो का टीव्ही? हा, शाहरुख खान म्हणला चहा घेऊ, म्हणलं ना मला गरबाड्या जायचं नाही, मी निघून आलो. माणसाला इज्जत राहिली, मोठा माणूस आहे मी. इकडं लक्ष द्या माझ्याकडे.
म्हणजे मला तुम्ही युट्यूबला, फेसबुकला, इंस्टाग्रामला सगळीकडे प्रकाश साठे नाव टाकलं की सगळीकडे मिळेल तुम्हाला व्हिडिओ. पण माझा ढंग आपल्या जिल्ह्यातला आहे. त्यातली त्यात माझा धारूर तालुका, सोनीमुळे डोंगरातला अस्सल गावला. भाषा माझी बदलली का कवा? आई टीव्हीवर बघितली, कैलास महाराज बघितले, आपण कुठवर बी गेलो, दादा बदलली का कधी? हजार कीर्तन ऐकले असतील ह्यांनी सगळ्यांनी, पण भाषेत बदल नाही. आपला आपला स्वाभिमान आहे, कशाला बदलायची? अजिबात आकार आणायचा नाही. लक्षात आलं का बोलणं? आता इकडं बघा, आता हे कसं आहे, त्यातली त्यात गोड जेवण पडलं हो, पटांगणा दाखविला, दाखविलं म्हणजे घाबरा ते कसं यायला म्हणजे अजून जरा हे केलं असतं. इकडे बघा, तरी आवरतोय पण आवरत नाही, खोड जात नाही. लक्षात आलं का नाही? इकडे बघा, बघा माझ्याकडे लक्ष द्या. आपला मुद्दा एवढाच आहे, विषय एवढाच आहे की पक्षी अंगणात उतरतात, उद्याची अपेक्षा न धरता तिथून निघून जातात. तैसे.
से असा.